नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या फार्मासेट यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तीन February दोन हजार सव्वीस, वार मंगळवार. सकाळचे वाजले आता जवळपास दहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती थोडी कमी झालेली, तर बाजारभावात किती बदल झाला आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टरमधील संपूर्ण बाजारभाव, हायेस्ट, लोएस्ट, मीडियम सगळे बाजारभाव, त्यानंतर खादीचे, गोल्टीचे सगळे बाजारभाव आपण घेतले. पिकअपमधील पण मित्रांनो खाद, गोल्टी सगळे बाजारभाव आपण घेतले. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. दररोजच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फार्मासेटला कनेक्ट राहा. आपण फेसबुकवरती, इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती तिन्ही पण ठिकाणी चॅनल आहे आपला फार्मासेट झिरो पाच नावाने, तर तिकडे सगळीकडे फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे अपडेट पोचतील. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव चालू झाले आणि आपण पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या नंतर पिकअपचे व्हिडिओ टाकलाय. तर बाजारभावात आज थोडा बदल आहे, तर बदल किती नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टरमधील सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळतील. काय गेला दादा? एक हजार. कुठला कांदा आहे आपला? धामणवाडी. एक हजार रुपये गेला कांदा. क्वालिटी मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज क्वालिटी, एक हजार रुपये. ठीक. एक हजार सहा रुपये. ठीक आहे, एक हजार सहा रुपये हा गेलाय. साईज मीडियम साईजच आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं आहे काका? एक हजार एकसष्ट रुपये. कुठला कांदा आहे आपला? उर्दूचा कांदा आहे मित्रांनो. एक हजार एकसष्ट रुपये झाला. थोडा मोठा मीडियम आहे कांदा, क्वालिटी बघू शकता. कालचा आणि आजचा काय फरक आहे?
आज दोन रुपयाने वाढवाय.
बर, ठीक.
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. ॲव्हरेज क्वालिटीच आहे, मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. नऊशे ऐंशी रुपये. कुठले काका? वडाळी. ठीक. तळेगाव. किती गेले हो दादा?
अकरा एकसष्ट, दहा एकसष्ट.
एक हजार एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्येच आहे, वाळलेला कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी थोडा मीडियम मिक्स आहे क्वालिटीमध्ये. एक हजार एकसष्ट. गाव चिंचोले. किती गेले दादा?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न रुपये. ठीक आहे. कोणता आहे सोन? बर, सातशे.
त्याला विचारा काय आयला जर का एवढा मी जाऊ राहिला, भाऊ नाही म्हणतो.
हा ना.
चांगला गेला उलट.
हा ना.
दोन हजार रुपये मार्केट पाहिलं होतं ना, आता हजार रुपये गेलाय. काय परवडत नाही.
काढायचं तुमचं भाडंच त्याच्यात जायला बसलं आता.
हा हो, हा भाडं पंधराशे रुपये घेतो बरं.
नऊशे एकसष्ट रुपये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी नऊशे एकसष्ट रुपये. गाव कोणतं आहे? उर्दूळ. ठीक. किती गेले माऊली? तेराशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. काल पण हे कांदे होते. क्वालिटी बघू शकता. एक साईज मध्ये गोळा माल आहे सगळा. सत्तर प्लस साईज होईल जवळपास. पिंपळगावचे आहे ना? काय गेले काका? सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. आपण साईज, कलर, क्वालिटी डबल पत्तीमध्ये सुपर आहे एक साईज मध्ये. काय भाव झाला?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. कुठले कांदे आपले? तळेगाव. बर, ठीक.
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये. कुठला कांदा आहे आपला? खडक ओझर. एक हजार चाळीस रुपये. याच्यात पण मोठा मीडियम आहे कांदा. क्वालिटी बघू शकता. साईज एक साईज नाही आहे. एक हजार चाळीस रुपये. खडक ओझर ना? किती गेले काका?
एक हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस. कुठले?
वडाळी भोई.
वडाळी भोई. काय परवडतो का या भावात कांदा? परवडतोय का कांदा?
दोन हजार गेला तर परवडत नाही ते का?
हाय ते बरं आहे आता, फक्त म्हणायचं विकला भाव कांदा. ठीक.
चारशे अकरा. ठीक आहे. खात साडेचारशे रुपये रिजेक्शन खात. ठीक. काय गेली गोल्टी?
नऊशे रुपये.
ठीक आहे. मोठ्या साईज मध्ये नऊशे रुपये झाले. काय भाव झाला काका?
नऊ साठ.
नऊशे साठ रुपये. ठीक आहे, नऊशे साठ रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता. याच्यात पण मोठा मीडियम आहे, थोडा वलसर कांदा आहे. सोग्रस का शेलूचे?
सेलू सेलू.
ठीक आहे. परवडतंय का काका?
काय तर परवडत आहे, फक्त जे टाकलेले शेतीत तेवढं घरी जाणार आहे, बाकी काही नाही.
ठीक. किती? हा ना. शिल्लक किती अजून कांदा किती दिवस चालेल तरी?
अजून दोन महिने चालेल.
February February मार्च पर्यंत.
हो, दोन महिने फुल चालेल आवक, कमीच नाही पडून दे.
ठीक. नऊशे दहा रुपये. हा नऊशे दहा रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. कुठले दादा कांदे? रेडगाव. सहाशे एकाहत्तर रुपये मित्रांनो. हा पण रिजेक्शन मध्येच आहे. सहाशे एकाहत्तर रुपये. कांदा क्वालिटी हलका माल आहे. कुठले दादा? आसरखेडे. थोडा गरवा कलर मध्ये मित्रांनो. क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. आसरखेडे. एक हजार तेरा आहे का? ठीक. एक हजार तेरा. एक हजार एक्कावन्न रुपये, one thousand fifty one rupees. याच्यात मोठा मीडियम मित्रांनो. क्वालिटी चांगली, वाळलेला कांदा आहे पूर्ण. कुठले दादा कांदे आपले? गणूरचे. ठीक. नऊशे नव्वद रुपये. कुठले दादा?
भयाळे.
शिंदे बायळे. किती कांदा अजून?
अजून दहा एक ट्रॅक्टर निघतील.
ठीक आहे. काल होते का?
नाही.
दोनशे पासष्ट. ठीक आहे. खादे मित्रांनो दोनशे पासष्ट लाल कांद्याचे. नऊशे साठ रुपये मित्रांनो. ओलसर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले माऊली कांदे आपले? शिंदे बायळ्याचे. किती कांदा आहे अजून? अजून भरपूर, एक महिना चालेल भाऊ. काल होते कांदा मार्केटला?
काल होते का?
काल काय गेला होता? साडे नऊशे. बरं. अकराशे चार रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. क्वालिटी चांगली, साईज चांगली कांद्याला. कलर बघू शकता कांद्याचा. अकराशे चार रुपये. कुठले काका कांदे? बावीसशे कांदे. ठीक. बाराशे आठ रुपये साईज आहे मित्रांनो. गोळा साईज मध्ये बाराशे आठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार दोनशे आठ रुपये. वडाळी भुई. वडाळी ना काका? बारा किती? आठ.
बारा आठ.
एक हजार बहात्तर कांदा. गुलटीचे काय लावेल?
गोल्टी नाही तिकडे गोल्टी.
तिकडे ठीक. काय गेले माऊली? एक हजार बावन्न. ठीक आहे. वडनेर भैरव. गोल्टी.
गोल्टी पाचशे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचे वाहत राहतो आम्ही.
हो, हलकी माल दाखवा बर का. नाही
बर बर. अकराशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे. नांदूर खुर्द अकराशे सत्तर रुपये. काल होते का मार्केटला? काल काय भाव गेला होता?
काल नव्हतो, शनिवारी होतो.
काय गेलं शनिवारी?
शनिवारी अकराशे.
बरं, हाय तीच लेवल आहे भाऊ. काल थोडे कमी होईल होते. बरं.
एक हजार एक्कावन्न. ठीक आहे, एक हजार एक्कावन्न. कुठले दादा कांदे? नांदूर. बोला, काय परिस्थिती काका आजची मार्केटची?
मार्केट कमीच आहे, पण हजारच्या कमी कमी पंधराशे पर्यंत जायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
हां, सरासरी जायला पाहिजे होते, म्हणजे जे मागच्या आठवड्यात किंवा त्याच्या आधी चालू होते ते सरासरी परवडतो का या वर्षी कांदा? किती कांदा आहे सदा या वर्षी तुमचा?
कांदा भरपूर आहे.
एक अजून एक महिना चालेल का?
हो, एक महिना चालेल.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. काय गेली काका गोल्टी? पाचशे एक्कावन्न रुपये गोल्टी मित्रांनो, साडेपाचशे रुपये गोल्टी लाल कांद्याची. गाव कोणतं काका? कानमंडळाचा कांदा आहे मित्रांनो, नऊशे अठ्ठ्याहत्तर ना, नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय कालच्यापेक्षा कमी आहे का तीच लेवल आहे कालची? कालचीच लेवल आहे. ठीक. माऊली कुठला कांदा आहे आपला?
काय म्हणतो?
कानमंडळ आहे. ठीक आहे, एक हजार रुपये. बरं ठीक आहे दादा.
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला कांदा आहे आपला? शिंदबाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, कलर क्वालिटी डबल पत्तीमध्ये अकराशे रुपये गेले. काल परवा होते का? काल काल काय भाव गेले सरासरी त्याच्या? ठीक. काय भाव गेली गोल्टी?
सहाशे रुपये.
सहाशे. गोल्टी लाल कांद्याची गोल्टी सहाशे रुपये. कुठली गोल्टी आपली?
कानमंडळी.
कानमंडळाची. किती गेले हो दादा? एक हजार साठ रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे, एक हजार साठ रुपये गेले. कुठले दादा कांदे आपले? रेडगाव. ठीक आहे. किती गेले हो भाऊ?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी, हजारला वीस रुपये कमी. साईज कलर क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे आपले? खडकोजर. किती माल आहे अजून शिल्लक?
भरपूर आहे.
भरपूर आहे. एक एक महिना झाला अजून. किती गेले हो दादा? एक हजार पन्नास. ठीक आहे, एक हजार पन्नास रुपये. कुठला आहे कांदा? खेलदरी. कस काय कांदा अजून किती?
व्यवस्थित एकदम भारी, खूप आहे, भरपूर
ॲव्हरेज चांगले, बाजारभाव
नाही, बाजारभाव एकदम भारी आहे.
हा ना?
याच्यापेक्षा काय अपेक्षित आहे का?
बरं बरं, एवढेच अपेक्षित होते बा. ठीक आहे, अपेक्षेपेक्षा जास्त भेटू राहिले असं. बर, किती गेले काका?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला?
आडगाव.
आडगाव रेपळ.
आडगाव टप्पा.
ठीक, एक हजार. ठीक आहे, हा पण एक हजार याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, वन थाउजंड रुपीज. कुठले काका कांदे?
काय सांग?
किती कांदा आहे अजून तिकडे?
अजून भरपूर कांदे बाकी.
एक महिना अजून फुल चालेल.
हा, एक महिना फुल चालू.
ठीक आहे. उन्हाळ्याच्या लागवडी कसं काय तुमच्याकडे?
कमी आहे आमच्याकडे क्षेत्रात.
ओके चालेल. नऊशे रुपये. हा मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी नऊशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांदे. कुठले दादा कांदे आपले?
नारायणगाव.
नारायणगाव. काय गेले दादा?
साडेआठशे.
साडेआठशे. गोल्टा मिक्स. कुठले दादा?
सेलदरी.
खेळ गेले हो दादा गोल्टी?
साडेआठशे, अरे सॉरी, पाचशे.
साडेपाचशे रुपये गोल्टी मित्रांनो, साडेपाचशे रुपये झाले. कुठले दादा? कांदा संपला काय अजून? शेवट आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर काहीच नाही कांदा चालू आहे. बर, हा अकराशे. कुठला कांदा आपला? कान मंडळे. अकराशे, one thousand one hundred. Quality बघू शकता, साईज आहे सगळी पंचेचाळीस ते पंचावन्न. कान मंडळे काय गेले दादा?
नऊशे एक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न. आता भरायची सुद्धा परवडा ना गाव, भरायला द्यायला स्वरूप परवडा ना, आपल्यालाच भरावं लागणार आहे आता.
या भावात काय परवडणार आहे?
घरी आपणच भरायचं, इकडे आपणच भरणार.
शिवाय काय
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
शेलू.
नऊशे एक्कावन्न. कुठला कांदा आहे? आडगाव टप्पा. काय बघले दादा? एक हजार चोपन्न. एक हजार चोपन्न रुपये. ठीक आहे. गाव कोणतं आपलं? तांगडी. किती गेले माऊली? एक हजार त्रेपन्न रुपये. वन थाउजंड फिफ्टी थ्री, एक हजार त्रेपन्न. कुठले? आज सरखेडे. काय गेले दादा?
एक हजार चौपन्न.
एक हजार चोपन्न. कुठला कांदा आहे? सारोळे. हा किती गेला? एक हजार आठ अकरा.
अकरा.
कुठला कांदा आहे आपला?
खानगाव नदी.
नमस्कार. काय काय वगैरे? अकराशे गेला. ठीक आहे. कालच्या पेक्षा बारा गेला का आहे तेच लेवल आहे?
आज थोडं वाढेल.
थोडं बरं आहे आज.
थोडं पाच पन्नास रुपयाने. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
निंबाळ.
निंबा. ठीक आहे. दाखवा बाबा. अकराशे. काय बघेल तुमचे?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस रुपये. बारा एकाहत्तर. ठीक आहे. आतापर्यंत पहिली गाडी मला एवढी दिसली बा, बाराशे एकाहत्तर. ठीक. कुठ या लाईनीत, या लाईनीत. बाराशे एकाहत्तर. कुठले कांदे दादा?
बारा बावन्न गेली.
बारा बावन्न, साडे बाराशे रुपये. क्वालिटी चांगली, डबल बत्तीमध्ये. कुठले दादा कांदे?
तेलपुरीचे.
शेलूपुरी. एक हजार चोपन्न रुपये. कुठला कांदा आपला? ठीक. गेले
बारा चाळीस एक्केचाळीस.
बाराशे बाराशे एक्केचाळीस. हा ना, ठीक आहे.
हा तोच
बाराशे एक्केचाळीस रुपये. साईज चांगली आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. गाव कोणतं आहे आपलं?
साबरवाणी.
साबरवाडी. ठीक. किती माल किती अजून शिल्लक? ठीक आहे, चालेल अजून एवढा महिना February.
आहे सात आठ गाड्या भरतील. पंधरा एक दिवस चालेल.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले?
हे काय बारा चाळीस गेले.
बर ठीक आहे.
तेराशे चाळीस रुपये.
तेराशे चाळीस. ठीक आहे. तेरा चाळीस. कातरणीचा कांदा आहे. काय वाटते परिस्थिती आजची?
परिस्थिती आजची कालच्या पेक्षा थोडी बरी, शंभर ना पाच पन्नास ना.
थोडी पाच पन्नास शंभर रुपये पण
हो, असं आमच्या इच्छा आहे.
हा, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. आता आवक थोडी आज कमी, अशी आवक जर राहिली तर
हा ना, खर्च खर्च खूप झाले.
होतं यांच्या गावची जत्रा आहे ना.
हा ना.
आणि हा, आमच्या गावची यात्रा पण आहे, दांडी पौर्णिमा.
बर, मग आमंत्रण द्या ना शेतकऱ्यांना आपल्या. या बाबा, टांगे मी आहे का नाही?
हाय हाय, उद्या टांगे बर का, उद्या टांगे.
बर बर ठीक. ओके, धन्यवाद.
बाराशे सहा रुपये.
बाराशे सहा रुपये, एक हजार दोनशे सहा. कलर क्वालिटी डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता. बाराशे सहा रुपये. गाव कातरणी.
कातरणी कातरणी.
गोळा गोळा माल
तेराशे एक्कावन्न.
तेरा एक्कावन्न, साडे तेराशे रुपये. सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे मित्रांनो. कलर कलर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. कालच्या पेक्षा बरे आहे का तेच?
काल काल बाराशे ऐंशी झालं ते.
बरं का तुम्ही त्यांना विचारून तुम्हाला कसं वाटतं म्हणा.
हा ना, ठीक. बाराशे दोन रुपये. कुठले काका कांदे? कातरणी. बाराशे दोन रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो. कलर बिलर बघू शकता कांद्याचा. कातरणी कोणतं आहे आपलं बियाणे? डबल पत्ती. किती माल शिल्लक आहे अजून?
ठीक. काय बघायला?
हा एक हजार.
एक हजार त्रेपन्न रुपये झाले मित्रांनो. कांदा क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता. किती दिवस झाले आता काढून?
हे काय तीन एक दिवस
लव वल्लच. ठीक आहे. कुठले आहे आपले कांदे?
उर्दूचे.
उर्दू. किती शिल्लक किती अजून?
कांदे आहे.
भरपूर आहे अजून.
भरपूर नाही, पण मग आहे.
हाय बा अजून. काय बघेले?
अकराशे रुपये गेले.
अकराशे. कुठले काका कांदे आपले? उर्दू. अकराशे, one thousand one hundred. Quality चांगली आहे, डबल पत्तीमध्ये. कोणतं बियाणं काका आपलं?
डबल पत्ती.
डबल पत्ती.
चायना.
काय परवडतंय का कांदा?
हो, परवडते ना हो.
या भावात?
हो, चांगले. हा, मग आता परवडत नाही, पण मग आता म्हणायचं हो, चांगलं म्हणायचं आपण.
बरे आहे ते. म्हणायचं फक्त आता. बाराशे त्रेपन्न रुपये. कुठला कांदा आहे काका? खडक जाम. बारा त्रेपन्न. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. खडक जाम. किती गेले काका?
एक हजार.
एक हजार रुपये. कुठला कांदा काका?
उर्दू.
उर्दूळ. एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. एक हजार. काल होते का? काल काय भाव गेले?
नऊशे रुपये.
आज थोडे बरे गेले, कालच्या पेक्षा थोडे बरे गेले. ठीक आहे का?
एक हजार दोन.
एक हजार दोन रुपये. गाव?
खडक जा.
खडक जाम. ठीक आहे. एक हजार दोन रुपये. कोणतं बियाणं आहे आपले? घरगुतीच. हो का मामा?
कांदे गेले नऊशे सत्तर.
नऊशे सत्तर. कुठला कांदा आहे? सिंदवड. ठीक.